हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मी प्रांजल आणि माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच दिवसापासून मला ज्योतिर्लिंग करायचं होतं आणि 12 ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग हे नाशिकमध्ये आहे, त्र्यंबकेश्वर. सो आम्ही इथे दर्शन घेण्यासाठी आलोय आणि प्रचंड सुंदर वातावरण आहे. तर ह्या मंदिराची खूप जास्त मोठी हिस्ट्री आहे, पण थोडक्यात सांगायला गेलं तर हे पेशव्यांनी मंदिर बांधलं होतं. शिल्पकला आहे मंदिराची, खूप सुंदर आहे, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आता आपण दर्शनासाठी आत जाऊयात. लोकेशन आहे ते एक्सप्लोअर करून दाखवेल. So let's go. So आता आम्ही लाईनमध्ये आहोत आणि प्रचंड गर्दी आहे, म्हणजे कमीत कमी मला वाटते 3.5-4 तास लागतील. म्हणजे ऑलमोस्ट 2 तासाच्या नंतर आम्हाला मंदिर दिसायला लागले आता. तरी अजून खूप लाईन आहे पुढे. आणि मस्त गप्पा मारायला छान वेगवेगळ्या स्टेटचे लोक भेटले.
हाय, मैं बिहार से हूँ. प्रांजल से मिलके मुझे बहुत अच्छा लगा.
हर हर महादेव.
त्र्यंबकेश्वर हे विविध पूजांसाठी खूप मानलं जातं. फक्त या ज्योतिर्लिंगाच्या ब्रह्मा, विष्णू, महेश हे एकत्रित ज्योतिर्लिंगच्या रूपात विद्यमान आहे. त्रिमूर्तीचा निवास असल्याने हे स्थान भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी स्वर्गच म्हटले जाते. त्र्यंबक ऋषीमुळेच या मंदिराला त्र्यंबकेश्वर नाव असे पडले आणि गौतम ऋषींनी तपस्या करून शिवशंकराकडून गंगा नाशिकला आणण्याचे वरदान मागितले. या वरदानामुळे गंगा अर्थात गोदावरीचे उगम हे नाशिकमध्ये झाले. गौतम ऋषी यांनी जेव्हा नाशिकला गंगा अर्थात गोदावरीचे उगम आणले, त्याचवेळी या ठिकाणी भीषण दुष्काळ पडला होता. तेव्हा गौतम ऋषींनी पावसासाठी प्रार्थना केली व त्यांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन त्र्यंबकेश्वर दिवसभर पाऊस पडला. थोडक्यात सांगायला गेलं तर आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्र्यंबकेश्वर खरंच खूप प्रसिद्ध आहे. तर नक्की इकडे व्हिजिट करा. आजूबाजूला खूप गर्दी असल्याने मी व्हॉइस ओव्हर देते. आपण आता जवळपास मंदिराजवळ पोचलो आहे, तर तुम्ही माझ्यासोबत दर्शन करून घ्या.
जस्ट आमचं आता दर्शन वगैरे झालं आहे आणि तब्बल 4-4.5 तासांनंतर तर आम्ही दर्शन घेतलं आणि खरंच खूप छान वाटलं. मी व्हिडिओज वगैरे पण शूट केले, तुम्हाला व्हिडिओज वगैरे दिसतील. आणि आता मयुरीचं चाललं आहे फोटोशूट.
आता आम्ही इथून जातोय गोदावरी नदीजवळ, कारण की त्र्यंबकेश्वरला आलो आणि गोदावरी नदीचं दर्शन नाही घेतलं, दर्शन अपुरं आहे. सो आम्ही तिथे जाऊ. तिकडे पण आरती वगैरे संध्याकाळची होते, तर ती आरती मिळाली तर वेल अँड गुड, नाही तर दर्शन वगैरे घेऊ आणि निघू मुंबईसाठी.
100 रुपये.
एक्झिटलाच असं मार्केट आहे, इथून तुम्ही प्रसाद घेऊ शकता, तर तुम्ही असं नाश्ता वगैरे सुद्धा करू शकता. आता आम्ही एक्झिट करतोय, कारण की आम्ही खूप बाहेर चप्पल आमची काढली होती. सो तिकडे चाललोय. संध्याकाळचे 6 वाजलेत. आम्ही सकाळी दुपारी 1 वाजून 20 मिनिटाला लाईनमध्ये लागलेलो आणि आता संध्याकाळ झाली आहे. वाव, इथे वडापाव आहे. मस्त भूक लागल्यासारखी झालंय. प्रचंड भूक लागली आहे. आम्ही मगाशी येता येता एक वडापाव खाल्लाय, बट तरी सुद्धा भूक लागली, कारण की सकाळी नाश्ता केलेला, त्याच्यानंतर आता संध्याकाळचे 6 वाजले, आम्ही अजून काहीच खाल्लं नव्हतं, दिवसभर लाईनमध्येच होतो. सो आता मसाला डोसा ऑर्डर केलाय. मंदिराच्या एक्झिटला सगळे हॉटेल्स आणि स्टॉल्स वगैरे आहेत, सो तुम्हाला लांब कुठे जायची गरज नाहीये. इथे आम्ही डोसा ऑर्डर केला आहे. सो आता बघू टेस्ट, नाशिकची डोसाची टेस्ट कशी आहे बघू. सो हा नाशिकचा डोसा.
पुणे is best भाई.
सगळं पुण्याला चांगलं मिळतं. कसं आहे? कसं आहे बरं? कसं आहे?
असं वाटतंय की ना तांदळाची भाकर खाते.
आम्ही ना जाताना इथे चप्पल काढलेली आणि ह्या लाईन मधून आम्ही जाताना असं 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 गेलेलो वरती तिकडे मंदिराच्या इथे आणि माझी चप्पल गायब.
हिल्स आणल्यावरती असंच होणार. देवाला कोण हिल्स घालून येतं?
तुझी चप्पल नाही गेली, हिची नाही गेली.
तुझे एवढे चांगले शूज नाही गेले.
हा ना, हे बघ.
मे बी मुलगी असणार चोरणारी.
मुलगी चोर असेल.
हा, मुलगी चोर असेल. माझी चप्पल, ते पण हिल्स, ते पण नवीन आणि ते पण मयुरीने गिफ्ट केलेले, बर्थडे गिफ्ट, चोरीला गेले. असं बोलतात की चप्पल चोरीला गेलेला मंदिराजवळ चांगलं असतं, म्हणजे पनोती जाते. बट आता मी बिना चप्पलचे मुंबईला जाऊ? कसे लोक असतात ना, किती म्हणजे किती हा निर्लज्जपणाचा कर आहे,
कर नाही, कळस.
कळस आहे म्हणजे.
हॅलो,
कुठेच नाहीये तिकडे.
एवढ्या चप्पल आहे, माझी चप्पल.
नाशिक. तुला नाही माहित?
अरे खरंच नाही माझी चप्पल ना
इथे आजूबाजूला पण नाहीये.
तिथे बघ, त्या साईडला वगैरे पण नाही. मला पण वाटते इकडे ती बाई बसलेली ना पाणी वाटत, तिच्या पायात बसली पण असेल बरोबर.
का एवढे तुझे पाय नाजूक आहेत?
असा 15 नंबर आहे तुझा.
15 नाही, 8 नंबर आहे.
15 नंबर तरी असतो का?
यार, पण मी आता बिना चप्पल मुंबईला जाऊ.
It's okay.
चला, हे पण चुकीचं आहे हा. तुम्ही जर कुठे जात असाल ना प्लीज प्लीज नका करू.
तर असं करू नका, चोरी करू नका, हिचं ऐका. Thank you सांगितल्याबद्दल, नाही तर आम्ही चोरीच करायला चाललेलो आता.
पण हे खूप चुकीचं आहे. आता मला किती खडे टोचतात त्याचे.
थोडे
आणि खडे तर टोचायचं सोडा, थंडी पण आता इकडे नाशिकमध्ये वाढली आहे. आणि आता मी बिना चप्पलची जाऊ, माझ्याकडे ना सॉक्स आहेत ना दुसरे पेअर चप्पल आहे.
पेर आहेत, एकच दोनच पेर आहेत मला.
दुसरे पेअर चप्पल,
का असं करतेस तू?
दुसरे दुसरे काहीच नाही.
दुसरे पेर.
मजाक सुचतोय तुला? माझी चप्पल गेली आहे.
ती मीच दिलेली, अशी पण तुला आवडली नव्हती. ही काय चप्पल आणली, ही काय चप्पल आणली आहे?
मग मजाक सुचतोय तुला यार?
मी काय असल्या चप्पला घालते का?
माझ्या चप्पलेला नजर खरंच कुणीतरी नेली ना. शी. आता मी निघालोय, गाडीत बसलोय. मयुरी नेहमीप्रमाणे तिची बॉबी खाते, कारण की तिला बॉबी आवडते. प्रत्येक ठिकाणी जाऊन ती तेच घेते. आम्हाला गोदावरी नदीच्या पाया पडायला जायचं होतं, पण ते इथून त्र्यंबकेश्वरपासून 30 किलोमीटर पुढे आहे आणि आम्हाला जायचं आहे पाठी, म्हणजे मुंबई साईडला जायचं आहे. सो आम्ही इथून जर 30 किलोमीटर पुढे गेलो तर आम्हाला 8-8:30 इथेच वाजतील आणि नंतर मुंबईला जायला आम्हाला रात्रीचे 2-2:30 तर वाजूच शकतात.
आरती पण संपली.
आणि आरती वगैरे पण सुरू झाली आहे, म्हणजे ती 6-6:30लाच आरती सुरू होते. तर आता जाऊन काही उपयोगही नाही आहे. आरती संपली असेल किंवा आम्ही जाईपर्यंत संपेलच. सो आता आम्ही रिटर्न मुंबईसाठी जातोय. तर इथे येण्यासाठी खूप सारे वे आहेत, म्हणजे तुम्ही ट्रेनने येऊ शकता, त्यानंतर तुम्ही बसने येऊ शकता. म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक एक एक तासाने बस आहेत नाशिकसाठी, नाशिक स्टेशनसाठी. त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट जे लोकल म्हणजे जे प्रायव्हेट कार्स असतात त्यांनी पण येऊ शकतात, ऑटोने येऊ शकता जर कसारावरून डायरेक्ट. म्हणजे खूप जास्त वे आहेत. सो आणि डायरेक्ट ते त्र्यंबकेश्वरच्या मंदिरापर्यंत सोडतात. ती खूप छान दर्शन झालं. आणि तुम्ही जर येणार असाल तर नक्की त्र्यंबकेश्वर नंतर गोदावरी नदीच्या दर्शनाला जा, कारण की खूप छान असतं दर्शन घेण्यासारखं असतं तिकडे.
याची रेसिपी पण दाखव ना.
आणि तिकडे खूप मस्तपैकी आरती वगैरे पण असते. जसं गंगा आरती असते, तुम्ही पाहिली असेल, तशी सेम सेम गोदावरीची पण आरती असते. सो नक्की जा. आता आपण निघूयात मुंबईसाठी, मस्त डिनर वगैरे करूयात कुठेतरी छान. मी तुम्हाला सांगेल इकडे डिनर वगैरे कुठे आहेत. आणि आमच्या भरतने ना हे पनीर आणलेलं, कारण की तो एकदम स्ट्रिक्ट डाईटवर आहे, तर त्याला हे पनीर खायचं होतं. 200 ग्रॅम पनीर आणून त्याने गाडीतच ठेवलं आणि आम्हाला वाटलं की आम्ही जास्तीत जास्त 1 तासामध्ये रिटर्न येऊ, पण आम्हाला किती तास लागले? 5 तास लागले असतील ना?
5-6 तास लागले.
5 ते 6 तास आम्ही फक्त लाईनमध्ये होतो. न खाता पिता आम्ही तिथे लाईनमध्येच होतो. पूर्ण दिवसभरात जेवढं त्याचं प्रोटीन त्याला इंटेक करायचं होतं ते राहून गेलं, ते गाडीतच राहिलं आणि आता वाटतं ते खराब पण झालं असेल. मी सांग ए पकड हातात, लय मोठा आहे.
पाणी आहे ना.
वाव. आता आम्ही घरी जाताना, हा कोणता टोल आहे? आता घरी जाताना घाट वगैरे घोटी टोल नाकाच्या इथे ना मस्त सॉफ्ट टॉईजचं शॉप आहे.
घाटी, घोटी, घोटी.
तिथून आम्ही मस्तपैकी डॉग घेतोय, कारण की बगीरासाठी एक फ्रेंड नवीन.
ठाणे.
आता आम्ही आसनगावला आहोत आणि ह्या ढाब्याचं नाव आहे
साईवेद.
साई वेद ढाब्यामध्ये आम्ही मस्त डिनर करतोय. मसाला पापड घेतला, स्टार्टरमध्ये पण खूप काय काय खाऊन झालंय, म्हणजे पनीर वगैरे पण खूप टेस्ट छान आहे. सिटिंग अरेंजमेंट पण खूप छान आहे. सो आता आम्ही मस्त डिनर एन्जॉय करतो आणि भेटूयात नेक्स्ट ज्योतिर्लिंगच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.